आस्था फौंडेशन संचलित आस्था रोटी बँक तर्फे यंदाची रंगपंचमी अनाथ आश्रमच्या मुलामुलींसोबत मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यात आले. या प्रसंगी विजय छंचुरे सर, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, संपदा जोशी, नीता आकुर्डे, श्रद्धा अध्यापक, सरोजिनी घोडके, विद्या माने, सुरेखा पाटील, प्रकाश डोंगरे हे सर्वजण उपस्थित होते. संस्कार संजीवनी अनाथ आश्रमचे व्यवस्थापक परमेश्वर काळे उपस्थित होते.
सावरिया, मुखड़े पे रंग लगाए, बड़ा रंगीला सावरिया. चुनरी पे डाले अबीरा, अवध में होरी खेले रघुवीरा. अरे चुनरी पे डाले अबीरा, अवध में होरी खेले रघुवीरा.
अरे होली खेले रघुवीरा, अवध में होली खेले रघुवीरा. हिल मिल आवे लोग लुगाई, भाई महलन में वीरा, अवध में होरी.